आणि ते तुम्ही बघू शकाल, जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि सॉफ्ट उपवासाच्या इन्स्टंट घावणांची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नेहमी नेहमी उपवासाला साबुदाणा आणि भगर खायचा कंटाळा येतो, साबुदाणा पचायला जड असतो, मग यावेळेस हा हलका फुलका आणि मस्त टेस्टी नाश्ता तुम्ही उपवासाला हमखास ट्राय करू शकता. सोबतच घावनासोबत तोंडी लावायला उपवासाची खास चटणी आणि भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मीडियम फ्लेमवर पॅन ठेवलेला आहे. छोट्या वाटीने एक वाटी भरून मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे जे उपवासाचे घावण आहे हे इन्स्टंट आपण 5 मिनिटात बनवून तयार करणार आहोत आणि मेन म्हणजे याच्यात कुठलाही साबुदाणा आणि भगर वापरलेला नाही. तर इथे तुम्ही बघू शकता चटचट असा तळतळल्याचा शेंगदाण्याचा आवाज आला म्हणजे शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत. एका ताटलीमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण भाजी तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं छोट्या चमच्याने 1 ते 1.5 चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला चांगलं अर्धा चमचा छोट्या चमच्याने जिरे घालायचं आहे. जिरे चांगलं तेलामध्ये फुललं की अशा छोट्या 2 मिरच्या लांब लांब तुकड्यांमध्ये कट केलेल्या होत्या त्या मी तेलामध्ये घातलेल्या आहेत. अर्धा मिनिटापर्यंत मिरच्या चांगल्या तेलामध्ये जिऱ्यासोबत फ्राय करून घेऊया. आता या ठिकाणी तुम्हाला मिरची चालत नसेल, जर तुम्ही उपवासाला तिखट खात असाल तर थोडंसं चिमूटभर तिखटसुद्धा घालू शकता. अगोदरच 2 मीडियम आकाराचे बटाटे उकडून ठेवलेले होते, त्याला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट केल्यानंतर ते फोडणीत घालायचे. अगदी पाव चमचा तुम्हाला काळे मिरे पूड म्हणजे ब्लॅक पेपर पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ब्लॅक पेपर पावडरने या उपवासाच्या जिरा आलूला खूप छान आणि मस्त टेस्ट येते. अर्ध्या मिनिटापर्यंत आपण हे बटाट्याचे काप फोडणीमध्ये चांगले परतून घेऊया आणि लगेचच आपली इथं उपवासाची मस्त जिरा आलू म्हणा किंवा बटाट्याची भाजी बनून तयार आहे. अगदी कोणतेही जास्तीचं मसाले किंवा सामान न घालता ही भाजी अशीच नुसती खायला खूप टेस्टी लागते. इकडे शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत. वरचं टरफल त्याचं काढून घेतलेलं आहे. मिक्सी जारमध्ये शेंगदाणे घालूया. अशी एक हिरवी मिरची घालायची आहे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेली. अर्धा टेबलस्पून मी इथे जिरे घालत आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला या चटणीमध्ये मीठ घालायचं आहे. थोडंसं दही घालायचं आहे. दह्याने खूप छान टेस्ट येते. 1 चमचा भरून मी इथे दही घातलेला आहे. अगदी अर्धा चमचा आपल्याला छोट्या चमच्याने साखर घालायची आहे. आता माझ्याकडे साखर उपलब्ध नव्हती, साखरेचं पावडर होतं ते मी अर्धा टेबलस्पून घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि थोडीशी अशी थिक आपल्याला चटणी मिक्सरला त्याला बारीक करून घ्यायची आहे. मस्त मिक्सरला वाटून आपली ही घावणासोबत तोंडी लावायची चटणी इथे तयार आहे. चटणीला वरून तडका देण्यासाठी पॅनमध्ये छोट्या चमच्याने अगदी 2-3 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं आहे. जिरं चांगले फुललं की थोडेसे कढीपत्त्याचे पानं फ्रेश घातलेले आहेत. चांगले तडतडले, तडका चांगला व्यवस्थित फुलला तेलामध्ये की हा तडका आता आपल्याला चटणीच्या वर घालून घ्यायचा आहे. आता इथे कढीपत्ता जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरीही चालेल, नुसता जिऱ्याचा तडका दिला तरीही छान ही चटणी चविष्ट अशी खायला लागते. तडका व्यवस्थित आता चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी बघू शकता. जर तुम्हाला याच्यापेक्षा पातळ आवडत असेल चटणी तर याच्यामध्ये पाणी घालून तुम्ही याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. चला आता पटकन घावनाची तयारी करूया. या इन्स्टंट घावनाचे पीठ भिजवण्यासाठी मी इथे अर्धा कप भरून शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. इझिली किराणा शॉपमध्ये अवेलेबल होते आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. शिंगाडा आणि राजगिऱ्याचं पीठ मी अर्धा अर्धा कप घेतलेले आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीने अर्धा अर्धा वाटी मोजून घेऊ शकता. एक चमचा भरून मिरची आणि आलं याची पेस्ट घातलेली आहे. अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेले आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून घावनासाठी लागणारं किंवा दोशाचा जसा बॅटर असतो तसं पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीच्या जागी जर उपवासाला तुम्हाला लाल तिखट चालत असेल तर तुम्ही लाल तिखट सुद्धा घालू शकता. मी इथं आलं आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आलं चालत नसेल उपवासाला तर स्किप करू शकता, नाही घातलं तरीही चालेल, चवीमध्ये कोणताही फरक पडणार नाही. आता घावणे अगदी टेस्टी आणि खमंग होण्यासाठी या बॅटरमध्ये मी अगदी पाव चमचा मिरेपूड घातलेली आहे, ती सुद्धा बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घावण अगदी लुसलुशीत होण्यासाठी एक चमचा भरून दही घातलेला आहे, ते सुद्धा या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. दह्याने आपले घावणे एकदम फ्लफी आणि मस्त असे चविष्ट बनून तयार होतील. तर इथे बघू शकता आपल्या इथं घावनाचं पीठ बनून रेडी आहे. हिची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी डोस्याचा बॅटर असतो तशी कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. तर अशा प्रकारचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे घावण तयार करण्यासाठी. पॅन तडक्यासाठी वापरला होता, त्याच्यामुळे जिरं वगैरे लागलेलं होतं, व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे टिश्यू पेपरने. एक छोटा चमचा भरून तेल घातलं, तेलाने व्यवस्थित चांगलं ग्रीस करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आपल्याला पॅन चांगला गरम होऊ द्यायचा आहे आणि असं घावनाचं पीठ चमच्याने घ्यायचं आणि पॅनमध्ये ओतायचं. त्याला आपल्याला कुठेही पसरवत वगैरे बसायची काहीही गरज नाही आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत वर झाकण घालून त्याला छान वाफवून घ्यायचं. घावण छान वाफलं की वरचं झाकण काढायचं आणि त्याला पलटून घ्यायचं आणि अगदी थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं. आता इथे तुम्ही तेलाच्या जागी तुपाचा सुद्धा वापर करू शकता, कारण बरेच जण उपवासाचे जे पदार्थ असतात ते तुपामध्ये बनवतात. दोन्ही साईडने आलटून पालटून आता आपल्याला हे घावण मस्त खमंग चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असं एकदम खरपूस हे घावण भाजलं गेलेलं आहे, छान टेक्स्चर आलेलं आहे, अगदी बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. इथे आणखी एक तुम्हाला घावन मी बनवून दाखवत आहे. असं पीठ घातल्यानंतर त्याला अजिबात पसरवायचं नाही. व्यवस्थित जर पिठाची कन्सिस्टन्सी राहिली तर त्याला अजिबात आपल्याला पसरवायची गरज पडत नाही आणि मस्त आणि चविष्ट बनवून हे घावन तयार होतात. अगदी पटापट बनवून तयार होतात. मला साधारणतः चटणी, भाजी आणि हे घावन बनायला 20 मिनिटं लागले. 20 मिनिटांमध्ये अगदी उपवासाची मस्त थाळी बनवून इथे तयार झाली आणि एकदम इम्प्रेसिव्ह थाळी तयार झाली. इथे कुठेही साबुदाण्याचा आणि आपण भगरीचा वापर केलेला नाही आणि जे आपण सिंगाड्याचं आणि राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे ते इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतं आणि मेन म्हणजे आपल्या आरोग्यासाठी ते असं पौष्टिक असं पीठ आहे, त्याचा आपल्या जेवणामध्ये नक्की वापर करायला पाहिजे. तर असं तुम्ही मस्त आगळं वेगळे हे उपवासाचे इन्स्टंट घावणे बनवून मस्त परिवाराला उपवासासाठी खाऊ घालू शकता. अगदी कितीही वेळ झाला तरी हे घावण मऊसूत राहतात, खायला चविष्ट लागतात, छान जाडी उमटते या घावनांना. इथे तुम्ही बघू शकता. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.